नमस्कार मित्रांनो, आज पाच मार्च मंगळवार. आपण पाहत आहात शेतकऱ्यांसाठी संपूर्ण खबर महाराष्ट्राची सकाळच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, बावीस लाख चौतीस हजार नऊशे चौतीस शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईची आता मदत मिळणार. राज्यातील अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या बावीस लाख चौतीस हजार नऊशे चौतीस शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने नुकसान भरपाईची मदत जाहीर केली असून या मदतीसाठी आता तीन हजार नऊशे छत्तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर. हळदीला आले आजचे दिन, यंदा शेतकऱ्यांना मिळतोय बाजारात दुप्पट भाव. मुंबई बाजार समितीमध्ये आज हळदला एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रति किलोचा भाव, हळद भाव वाढण्याची शक्यता. मराठवाड्यातील वसमत कुरुंदा येथे हळदीची आवक आलेली आहे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय तेरा हजार सातशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळतोय चौदा हजार पाचशे रुपयाचा. हळदीला यंदा मिळणार विक्रमी भाव. राज्यात उन्हाचा चटका वाढण्याची शक्यता. कमाल तापमानाचा पारा एकोणचाळीस अंशाच्या पार गेल्यामुळे मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच उन्हाळ्याची चाहूल, हवामान खात्याचा इशारा. शेतकरी आंदोलकांनी पुढची रणनीती आखली. सहा मार्चला दिल्लीकडे कूच तर दहा मार्चला रेल्वे रेल्वे आंदोलन. पंजाबमधील शेतकऱ्यांचे आंदोलन, शेतमालाला भाव मिळालाच पाहिजे. पोलिसांच्या बोटी चालवण्यासाठी होणार कंत्राटी कर्मचाऱ्याची भरती, सरकारने काढला अध्यादेश. चाळीस हजार रुपये पगार मिळणार, मुख्यमंत्र्यांचा नवा आदेश. आज सावनेर येथे आवक आहे कापसाची तीन हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय सात हजार पन्नास, तर सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार रुपये. कापूस भाव पुन्हा वाढण्याची शक्यता. सातारा शहरानजीकच्या कास पठाराकडे जाणाऱ्या रस्त्यावर आज सकाळच्या सुमारास झालेल्या अपघातामध्ये दोन जण ठार तर तीन जण जखमी, तर एकाची प्रकृती चिंताजनक. लासलगाव पिंपळगाव बाजार समितीमध्ये उन्हाळा कांदा झळकला असून कांद्याला लासलगाव बाजार समितीमध्ये मिळतोय एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा भाव.